गोष्टींचा कट्टामध्ये आज आपण ऐकणार आहोत आळशी गाढव ही गोष्ट. एक व्यापारी असतो, त्याच्याकडे एक गाढव असतं. तो व्यापारी त्या गाढवाच्या पाठीवर मिठाची पोती घेऊन जात असतो आणि शहरामध्ये जाऊन विकत असतो. ते गाढव रोज ती पोती वाहून दमलेलं असतं. तो त्याला रोज चांगलं चुंगलं खायला देत असतं. त्यांना नदी पार करून त्या शहरामध्ये जावं लागत असे. एकदा काय होतं, गाढव त्या नदीमध्ये पाय घसरून पडतं. मग त्याच्या पाठीवर जी मिठाची पोती असतात ती पाण्यामध्ये मीठ विरघळून जातं. त्याच्यामुळे त्याच्या पाठीवरचं ओझं हलकं हलकं होतं. त्यामुळे तो गाढव खुश होतो. तो घरी गेल्यावर विचार करतो, अरे आज आपण पाण्यामध्ये घसरून पडलो आणि अचानक आपल्या पाठीवरचं ओझं हलकं झालं. रोज जर आपण असंच केलं तर आपल्याला जास्त ओझं वाहून न्यावंच लागणार नाही. म्हणून तो काय करतो, रोज पाण्यामध्ये जाऊन घसरून पडत असे. मग काय होतं, असं केल्यामुळे त्या व्यापाऱ्याचं खूप नुकसान होतं. तो व्यापारी विचार करायला लागतो, आता माझं खूप नुकसान होतंय. मग तो काय करतो, त्या गाढवाच्या पाठीवर एक दिवस कापसाचं पोतं देतो. मग काय होतं, ते गाढव नेहमीप्रमाणे पाण्यात घसरून पडतं आणि त्या कापसामध्ये पाणी गेल्यामुळे ते जड होतं. गाढव विचार करायला लागतो, अरे रोज मी ह्या पाण्यात जेव्हा घसरून पडतो तेव्हा ओझं हलकं होतं, पण आज तर हे खूपच जड झालं, असं म्हणून तो रडायला लागतो. मग तो मालक हसायला लागतो. तो म्हणतो, तू रोज मला फसवत होता, मुद्दाम पाण्यात घसरून पडत होता, म्हणून मी आज काय केलं, तुझ्या पाठीवर मिठाचं पोतं न देता कापसाचं पोतं दिलं. गोष्टीचं तात्पर्य, आपल्या कामाशी प्रामाणिक राहावे. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा. अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.